जी कोविशिल्ड वॅक्सिननंतरचा सध्याचा जो डाटा आला आहे ना, त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी हे निदर्शनास आलं की हे जे काही ब्लड क्लॉट्स बनतात, ह्याचे चान्सेस फक्त पहिल्या 6 आठवड्यात सगळ्यात जास्त असतात. म्हणजे तुम्ही वॅक्सिन घेऊन जर 6 आठवडे ते 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे, तर त्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक वगैरे येऊ शकत नाही. दुसरं म्हणजे याचं प्रमाण खूप कमी आहे. लाख ते 2.5 लाख रुग्णांमागे किंवा वॅक्सिनेटेड ह्याच्या मागे एखाद्याला हे होऊ शकते. हे खूप रेअर प्रमाण आहे. सध्याच्या काळामध्ये आपल्या जीवनशैलीमुळे आणि ताणतणावामुळे आणि इतर कारणामुळे तरुण वर्गामध्ये हृदयरोगाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि भारतामध्ये याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आपण जे रोज हार्ट अटॅकच्या बातम्या ऐकतो किंवा बघतो, ते जीवनशैलीशी निगडीत आहे, वॅक्सिनशी निगडीत नाही. जर तुम्ही वॅक्सिन घेतलेलं आहे आणि तुम्हाला 6 आठवड्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे किंवा 6 महिन्यापेक्षा जास्त, तर तुम्ही घाबरून जाण्याची काही गरज नाही. पण जर तुम्हाला हृदयाची काही लक्षणं जाणवतात, तर तुम्ही जवळच्या MD फिजिशियनकडे जाऊन स्ट्रेस टेस्ट करून घेण्याचा तुम्हाला सल्ला असेल.